मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण आलेलो आहे खटाव तालुक्यातील बैलगाडी शर्यतीची. खटाव तालुक्याला पंढरी म्हटलं जातं. पावसाळा म्हटलं की पळाय बैलगाडी शर्यतीतील बैलांना कुठं जायचं तर खटाव तालुक्यात. आज आपण भुरकवडीच्या फाटीवरती आलेलो आहे. मित्रांनो, दिनांक 20 ऑगस्ट रोजी भव्य आणि दिव्य एक दुसरा एक बैल असं मैदान आहे. आता मैदान अनेक होतात, परंतु दुसरा बैल मैदान होत नाही. ज्यांची आदतपणातून दुसऱ्यात बैल गेले त्यांना पाळण्याचा चान्स. महाराष्ट्राचं भूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गेले 20 ते 25 वर्षापासून हे मैदान भरवलं जातं. आपल्या बरोबर अण्णा आहेत आणि त्यांना भव्य दिव्य असं हे मैदानाचं नियोजन केलेलं आहे. सर्वात महत्वाचं, प्रत्येक बैलगाडी मालकाला उत्सुकता लागली असेल की या ठिकाणी पाऊस आहे नाही, परंतु मित्रांनो, भुरकवडीच्या फाटीवरती पाऊस नाही. तुम्ही बघू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून. नोंद चालू आहे, करून घ्या. त्याचबरोबर नोंद ही लिमिटेडच आहे, कारण या ठिकाणी 8 ते 9 फाट्यावरती बैल पाहणार आहेत. 500 ते 550 नोंद घेतली जाणार आहे आणि लवकरात लवकर नोंद करून घ्या. पावसामुळे अनेक लांबून बैलगाडी मालक येते, त्यांच्यासाठी काय व्यवस्था आहे?
बैलगाडी मालकांसाठी जे लांबून बैल गाडी मालक येणार आहेत त्यासाठी आपण एक पोल्ट्री फार्म त्यांच्यासाठी मुक्कामीसाठी हे केलेलं आहे आपलं. हा खाली हा साफसफाई केलेली आहे, राहण्याची सोय आहे त्यांची तिथं.
आणि विशेष तुम्ही सांगितलं की 11,000 रुपये.
हा, ती सांगायचं राहिलं, जी वासरू आदत वासरूनं जर एक नंबर केला तर त्याला वैयक्तिक यात्रा कमिटीकडनं 11,000 रुपये वैयक्तिक बक्षीस आहे. 71,000 ही मानाचं बक्षीस आहे, पण त्यानं जर चुकून जर आदतच्या वासरानं जर एक नंबर केला तर त्याला 11,000 रुपये वैयक्तिक बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे. दुसरी गोष्ट, जी वासरू आपल्या ह्या पाटीला आदत वासरांसाठी ही पाटी लय म्हणजे उत्सुकताची आहे. त्यासाठी आदत वासरानं जर समजा इथं गटपास जरी केला तरी त्याला प्रवेश फी माघारी देऊन एक सिल्ड देऊन त्याला सन्मानित केलं जाणार आहे.
नक्कीच, धन्यवाद. काहीतरी वेगळं आणि ते तुमच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळालं. धन्यवाद.